मागील महिनाभर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा बलिदान मास सांगली नगरात आणि जिल्ह्यात तसेच संपूर्ण महाराष्ट्रात पाळला गेला. या बलिदान मासाचा शेवट धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या त्या काळात न निघू शकलेली अंत्ययात्रा ही मूकपद एकोणतीस मार्च रोजी सकाळ सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून निघणार आहे. तरी मावळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संभाजी भिडे यांनी केले आहे.
त्यांनी निवडुंगाचे पिवळे जर्द होऊन पडलेले फणे सूर्याच्या तीव्र प्रकाशात खडखडीत वाळून झालेले ते हजार बाराशे जमवून ते हंतरून त्याची चिता बनवून त्या चितेवरती ते तुकडे ठेवून त्याच्यावरती निवडुंगाचे फणे वाळलेले ठेवून त्याचं दहन केलं. हा सगळा प्रवास एका व्रतासाठी झालेला आहे. ते देशभक्तीचं, धर्मभक्तीचं, स्वातंत्र्यभक्तीचं व्रत आहे. हे व्रत उगवत्या पिढीच्या रक्तात, चित्तात, बुद्धीत, हृदयात, अंतःकरणात, डाव्या उजव्या काळजात, लहान मोठ्या मेंदूत, तांबड्या पांढऱ्या पेशीत ठसावं, भिनावं, बिंबावं म्हणून आम्ही हा धर्मवीर बलिदान मास स्वातंत्र्य हिंदवी स्वातंत्र्याची उपासना करण्याचा मास म्हणून पाळतो. अनेक जण सहस्रावधी लक्षावधी पायात घालत नाही, गादीवर झोपत नाही, टी व्ही पाहत नाही, सिनेमाला जात नाही, गोड खात नाही, हॉटेलात जात नाही. हे व्रत म्हणून ते सगळे सांभाळतात. तर त्याचा शेवट फाल्गुनी अमावस्या त्या दिवशी आम्ही संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मुखपदयात्रा काढतो. कोणचीही अंत्ययात्रा त्यांची न निघालेली अंत्ययात्रा म्हणून ती काढतो. अंत्ययात्रेत आपापसात बोलत नाहीत आणि श्रद्धांजलीच्या भावनेनीच ती निघालेली असते. शेवटी चिता पेटवून संभाजी महाराजांना शेवटचा दहन देतो. हा सगळा कार्यक्रम अत्यंत धीरोदात्त, उदात्त, देशभक्तीच्या, धर्मभक्तीच्या, स्वातंत्र्यभक्तीच्या भावनेपोटी चाललेला आहे. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला देशभक्तीची उपासना करण्यासाठीच आपण ते कार्यक्रम करतो. त्याहीपेक्षा लक्षपट उपासना ज्याच्यात सामावलेली आहे असा हा कार्यक्रम आहे. तर त्यासंबंधी काही प्रश्न विचारणार असाल की यावर्षी फाल्गुनी अमावस्या दिनांक एकोणतीसला आहे. सकाळी सात वाजता ती मूकपदयात्रा शिवछत्रपतींच्या पुतळ्याच्या जवळ तो मंडप उभा करून चिता रचून निघते.
तर त्या मूकपदयात्रेत समाजातल्या सर्व थरातल्या लोकांनी यावं हे आवाहन करावं म्हणून आजची ही पत्रकार परिषद बोलवली. तुम्ही आमच्या भावनेला प्रतिसाद द्याल अशी भावना असल्यामुळं मी कळकळीची प्रार्थना करणार आहे की समाजापर्यंत हे जावं आणि समाजापर्यंत जाण्याचं अति प्रभावी साधन वर्तमानपत्र आहे.